नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता लवकरच आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा येणार आहेत. तर गणपती बाप्पाला खुश करण्यासाठी सर्वजण वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य मोदक बनवत असतात. तर आज मी बनवते आहे रोज फ्लेवरचे मोदक. रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मोदक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप डेसिकेटेड कोकोनट, अर्धा कप मिल्क पावडर आणि one fourth cup rose syrup लागणार आहे आपल्याला. फक्त या तीन साहित्यामध्येच आपले खूप छान असे मोदक तयार होतात. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. तूप सगळीकडे पसरवून घालायचं. तूप गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला एक कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. तुम्ही ओला नारळसुद्धा घेऊ शकता किंवा सुकं खोबरं असतं ना ते किसून घेतलं तरी चालेल. तर इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतले आणि आपल्याला हे छान एक मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. फक्त याला रंग येऊन द्यायचा नाही, म्हणजे हे जरासं लालसर होऊन द्यायचं नाही. सतत हलवत हलवत आपल्याला एक मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये लगेच अर्धा कप मिल्क पावडर आणि one fourth cup rose syrup घालून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये आपण साखर गूळ वापरणार नाही आहे, कारण मिल्क पावडर आणि रोज सिरमच्याच गोडव्यामध्ये आपले खूप छान असे मोदक तयार होतात. तर एकदम गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्याचा एक छान गोळा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर रोज सिरप आणि मिल्क पावडरमुळे ह्याला छान असं बाइंडिंग येतं आणि ह्याचा छान गोळा होईपर्यंत आपल्याला एकदम कमी गॅसवरती परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे चिकट होत आलेलं आहे, गोळा बनतो याचा. तर आता शेवटी गॅस बंद केला तरी चालेल. गॅस बंद करायचा आणि शेवटी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर मोदकासाठी लागणारं आपलं रोज फ्लेवरचं कोकोनट तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि आपल्यालाही थंड करून घ्यायचं आहे. इथे मी काढून घेतलं आहे आणि एक अर्धा तास असंच ठेवून दिलं होतं, हे छान थंड झालं आहे. तर आता आपण लगेच मोदक तयार करायला घेऊया. तर इथे मोदकाचा मोल्ड घेतलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपले मोदक मोल्डला चिकटणार नाहीत. याला छान असं दोन्ही साईडनी तेल लावून घेतलं की याच्यामध्ये दोन्ही साईडला थोडं थोडंसं सारण घालून घ्यायचं. आणि असं सारण घालून घेतल्यानंतर याला बंद करायचं आणि आतमध्ये छान असं दाबून घ्यायचं. लागत असेल तर थोडंसं आणखी सारण वाढवायचं आणि याला छान दाबून दाबायचं, म्हणजे याला खूप छान आकार येतो. याला छान दाबून झालं की ओपन करूया आणि बघूया आपला मोदक कसा झालाय. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा छान सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर एकदम सोपा सोपी रेसिपी आहे, लगेच बनते. फक्त तीन साहित्यामध्ये आपला छान असे रोज फ्लेवरचे कोकोनटचे मोदक तयार होतात. या गणेश चतुर्थीला तुम्हीही नक्की तयार करून बघा, गणपती बाप्पाला नक्की आवडतील.
तर तुम्हाला मी आणखी एक मोदक तयार करून दाखवते आहे. तर तुम्ही बघू शकताय दुसरासुद्धा मोदक आपला मोडला अजिबात चिकटलेला नाही आहे. तर तुमचा मोदक मोडला चिटकत असेल तर प्रत्येक वेळेस थोडं थोडंसं अगदी थोडंसं तूप लावा, पण त्याची काहीही गरज पडत नाही, अजिबात चिटकत नाहीत मोदक. अशाच प्रकारे मी सगळे मोदक तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही असेच मोदक बनवताना ह्याच्यामध्ये आतमध्ये काजू बदामसुद्धा घालू शकतात. तर मी याला वरून लावणार आहे. तर इथे मी पिस्ता घेतलेला आहे आणि पिस्ता असं छान बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि मोदकाच्या वरच्या साईडला फक्त मी याला थोडं थोडेसे पिस्ता लावून घेणार आहे. तर तुम्ही आतमध्ये सारण तयार करताना सुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता किंवा मी लावते तसं अशा प्रकारे लावू शकता, त्यामुळे खूप छान दिसतात मोदक. अशाच प्रकारे मी सगळ्या मोदकांना मस्त असा छान पिस्ता लावून घेणार आहे, त्यामुळे मोदक खूप छान दिसतात, तुम्ही बघू शकताय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.